मी 2 मिनिटात बोलते, मी जास्त वेळ नाही घेत आपला मी. मला फक्त वर्ष आठवलं 1846 आणि फ्रान्समध्ये माझा जन्म होता गेल्या वर्षीचा, म्हणजे गेल्याच्या आधीचा.
ओके.
आणि मी कोणतरी तिथे फ्रान्समधले उच्चस्तरीय अधिकारी होती मी. म्हणजे As a gents female male म्हणून.
okay. ओके.
आणि मी माझ्या फिमेलवर म्हणजे माझ्या बायकोवर तिच्या संपत्तीचं तिच्याशी गोड बोलून तिची संपत्ती सर्व माझ्या नावावर करून घेतली, हे घेतली, ते घेतली. आणि तिला मी फिजिकली नाही, म्हणजे म्हणतो ना मानसिक, मानसिक मी तिला टॉर्चर करत होते मी. म्हणजे प्रत्यक्ष टॉर्चर्स नव्हते, पण मानसिकरित्या तिला मी टॉर्चर्स करत होते माझ्या बायकोला.
ओके.
हे मला दिसलं. आणि आता ह्या जन्मामध्ये ती व्यक्ती बायको जी आहे ना, ती नवरा म्हणून व्यक्ती माझ्याकडे जन्माला आलेली आहे.
आणि वडिलांकडे, सॉरी, नवरा तुम्हाला या वर्तमान आयुष्यामध्ये टॉर्चर करतोय?
हो, वर्तमानामध्ये तो मला आता मानसिकरित्या टॉर्चर्स करतोय. हे मला कालच जाणवलं होतं तुमच्याशी बोलताना. पण मी म्हटलं आपण आपल्या पॅटर्नमध्ये जाऊया.
पॅटर्न.
नंतर आपल्याला एकदा हां.
आता एक्झॅक्टली आता बघितलं, तुमच्या जाणीवेमध्ये आलं असेल. कर्म सुटत नाही. कर्म इन the sense काय माहिती आहे का, पॅटर्न कधीच फॉलो होत नाही. जर तुम्हाला कुणाला तुम्ही फसवलं असेल, दुःख दिलं असेल ना, तुमच्या आयुष्यामध्ये तसंच वागणार आहे. ती व्यक्ती परत जन्म घेऊन परत वागते. पॅटर्न बघा, जाणवलं तुमच्या फिलिंग्स मध्ये आलंय?
Yes. आणि दुसरी दुसरी गोष्ट अशी की आता जी मुलगी आहे माझ्याकडे, ते माझे वडील होते. आणि आता वडिलाची भूमिका आता माझी मुलगी पूर्णपणे फॉलो करते. म्हणजे मला ती टीचिंग कोर्समध्ये दाखवून देते, की तू आता त्यांची माफी मागून मोकळी हो तू, गेल्या जन्माची. म्हणजे त्यांचा तो जन्म सुटेल आणि तुझ्या जन्मामध्ये तू जे काही केलेस ना, काही चुकीचे कर्म, चुकीचे असं म्हणता येत नाही, पण म्हणतो ना आपण चातुर्याने ते मी पूर्ण ते फॉरेनच्या ह्याच्यामध्ये तिची लँड वगैरे मी माझ्या हातात घेतली आणि तिचीच होती लँड, ती मी घेतली आणि मग तिला मी हे दिली, तिला मी तिला तिच्यावर अन्याय करत गेलो आणि मी स्वतःचं लाईफ जगत गेलो. तिला असंच एकांतात ठेवलं मी आणि तोच पॅटर्न आता तो फिरून कर्म माझ्याकडे आलेला आहे. 1846चा जन्म आहे माझा, 1846 फॉरेनमधला आहे. फॉरेनमधली फक्त जागा आठवत नाही, पण बिल्डिंग दिसली मला पूर्णपणे. आणि आमची फॅमिली पण दिसली. फॅमिलीमध्ये आम्ही मस्तपैकी डायनिंग टेबलवर बसलो होतो. मुलगा दिसला, हे दिसला, ते दिसलं, सर्व दिसलं मला. पण वडिलांची जागा जी आहे ना, ते डोळे जे म्हणता ना तुम्ही, ते मला माझ्या मुलीमध्ये दिसतात, वडिलांचे डोळे.
बिलकुल बिलकुल.
बस. Okay.
छान, thank you.
Thank you sir. Thank you. God bless you. Always blessing.
बघितलं किती छान अनुभव आहे. <clears throat> तुमचा अनुभव टाकणार आहे मी युट्यूबवरती, काही प्रॉब्लेम नाही ना?